जंगल संपत्तीबद्दल आपण बोलायलो, ठीक आहे. आता आज आपण बोलायलो औषधी वनस्पती संदर्भात. आता औषधी वनस्पती जे आहे, तर आपल्याला माहीत आहे की बऱ्याच प्रकारचे वनस्पती जे आहेत, तर याचा वापर आपण औषध म्हणून करत असतो, जे की वेगवेगळ्या आजारावर आपल्याला उपयोगी असतात, है ना. मग आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी जे विविध प्रकारचे वनस्पती असतील, तर ते जर रोग नीट करण्यासाठी, है ना, काही आजार व्यवस्थित करण्यासाठी जर उपयोगी येत असतील, तर त्यांना काय म्हणतो आपण? औषधी वनस्पती. तर आज आपण काय करणार आहोत की अशा वनस्पतीबद्दल चर्चा करायलो की ज्या वनस्पती आपल्याला विशिष्ट आजारासाठी उपयोगी आहे. त्यामध्ये पहिला आहे अडुळसा. आता खोकला असेल, कफ असेल, तर असे जे आजार आहे, तर या आजाराच्या उपचारासाठी किंवा या आजारावर उपाय म्हणून आपण ज्या औषधी वनस्पतीचा उपयोग करतो ती कोणती आहे? अडुळसा. त्यानंतर अतिसार जर झाले असेल, तर अशा वेळेस जी बेल नावाची औषधी वनस्पती आहे, तर निश्चितच या औषधी वनस्पतीच्या साहाय्यानं आपण अतिसार हा आजार जर आपल्याला झाला असेल, तर निश्चितच याला आपण काय करू शकतो? बरं करू शकतो. आणि म्हणून बेल ही सुद्धा काय आहे? एक पद्धतीची औषधी वनस्पती आहे. त्यानंतर कडुनिंब, हे तर आपल्या परिसरामध्ये आढळणारी, सहज आढळणारी काय आहे? एक वनस्पती आहे. आता कडुनिंबाचे तसे खूप उपयोगी आहे की नाही? उन्हाळ्यामध्ये सावली असेल, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की बरेच जण काय करतात, त्याची काडी ही कशासाठी वापरतात? ब्रश म्हणून, हे की नाही? तर अशा वेगळ्या प्रकारची औषधी वनस्पती कडुनिंब आहे. तर विशेष काय आहे पहा, जेव्हा ताप आणि सर्दी असते, तर अशा कंडिशनमध्ये, हे ना, तर हे आजार जर आपल्याला झाले असतील, तर निश्चितच याला जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल, बरं करायचं असेल, तर आपण ताप आणि सर्दी झाल्यावर कशाचा? कडुनिंब या वनस्पतीचा काय करायचा? उपयोग करायचा. त्यानंतर सदाफुली. आता सदाफुली या वनस्पतीचा जो अर्क असतो, हा अर्क जो आहे, हा कॅन्सर सारखा जो जीवघेणा आजार आहे, ज्याला आपण मराठीमध्ये कर्करोग सुद्धा म्हणतो, हे की नाही? तर कॅन्सर या आजाराच्या ट्रीटमेंटमध्ये जर कोणती औषधी वनस्पती आपल्या कामाची असेल, तर ती कोणती असते? सदाफुली. कारण सदाफुलीचा जो अर्क आहे, हा कॅन्सरवर मात करण्यासाठी अतिशय कसा असतो? उपयोगी असा असतो. त्यानंतर दालचिनी.
दालचिनी जर पाहिली आपण तर अतिसार असेल, मळमळ असेल, तर अशा आजारासंदर्भात जसं की आपण अतिसारमध्ये अगोदर पण पाहिलं की आपण बेल जी आहे ही औषधी वनस्पती वापरतो, त्याच पद्धतीनं अतिसारमध्ये आणखीन कोणती वनस्पती वापरतील आपल्याला? दालचिनी असेल. आणि विशेषतः म्हणजे जर मळमळ होत असेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण ज्या औषधी वनस्पतीचा उपयोग करू शकतो ती कोणती आहे? दालचिनी. आणि शेवटचा आहे सिंकोना. आता सिंकोना ही जी औषधी वनस्पती आहे ही कोणत्या आजारामध्ये उपयोगी आहे? मलेरिया. तर मलेरिया हा जो आजार आहे तर या आजारामध्ये जर आपल्याला ट्रीटमेंट करायचं असेल तर निश्चितच या ट्रीटमेंट दरम्यान आपल्याला काय उपयोगी होऊ शकतं? सिंकोना ही औषधी वनस्पती खूप फायदे.